महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
काही
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
काही माणसं एका बाजूला, काही माणसं इकडच्या बाजूला थांबा. मुसा पैलवान इंदोरवाला हात उपर केले. राहुल पाडळे हात वरती करा. संभाजीनगर शहराचा जिल्ह्याचा पैलवान, जय भवानी राम जयला सराव करणारा दत्तू मामा दांडगेचा पट्टा. मैदान आणि सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीनं हे चालू आहे बरं का. शाबास, डोक्याला डोका भिडला, डोक्याच्या इशारा. ओहो, बाप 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 बाप. ओहो, तारी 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 तारी. मुसाच्या मगर मिठीतून वाचणं एवढं सोपं नाही. राहुल होता म्हणून वाचला, नाही तर दुसऱ्याचं काम नाही. एकवीस हजार रुपये नावाच्या कुस्तीचे पैलवान आपण आखाड्यावरती या. प्रमोद काळे पैलवान, विक्रम गायकवाड पैलवान, आपण जरा आखाड्यावरती या. अनेकांनी मोबाईलचे कॅमेरे पुढे सरकवलेले आहेत. तो क्षण टिपण्यासाठी डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका. मुसाच्या खाली राहुल झाकून गेला हो. एवढी तब्येत आहे त्या मुसाची, एकशे तीस किलो वजन आहे. सोपं नाही. आपल्या अंगावरती बसल्यानंतर कुठल्या दवाखान्यात सुद्धा आपल्याला घेणार नाहीत बरं का, सोपंच नाही. अहो घाटी सुद्धा डॉक्टरला काही करावं म्हणून सुधारणार नाही. शाबास, निघाले, टाळी करा, टाळी करा, टाळी करा. मुसाच्या मगर मिठीतून निघणं सोपं आहे का? राहुल होता म्हणून निघाला, दुसऱ्याचं काम नाही. येथे हेड्या गबळ्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे. जातीवरचा पैलवान व्हावं लागता, रक्ताचं पाणी करावं लागता.
विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या अंगी असलेला दागिना असतो, तो त्याला अधिक शोभून दिसतो. बोट धरायची नाही, बोट मोडायची ना. पोलादी मनगट मनगट भिडलेली आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालं. सोळा हजार रुपये इनाम आहे. इनामी तेवढा तगडा कुस्ती तेवढी तगडी कुस्ती करा. या मुसाच्या ताकदीचा अंदाज अजून कोणाला आला नाही बरं का. राहुल घेण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल साठी टाळ्या करावं पुन्हा एकदा. अतिशय चांगली कुस्ती आहे. ओहो, शाबास, शाबास. डोक्यातले गरगर गरगर विचार फिरायला लागले. डोक्यात बर्फ आणि अंगात आग असायला लागते तेव्हा कुस्ती होते. दोन नंबर कुस्तीचे पैलवान चला जरा, किती वेळ पुकारलायचा? दोन नंबर कुस्तीचे पैलवान आखाड्यावरती येतात. शबास आहे, दोनों को भी शबास आहे. गर्दन खेळ चालू आहे, चौरंगी चालू आहे. कुस्ती आज्ञा आखाड्यात आला विक्रम गायकवाड. शाहू कुस्ती केंद्र जम्मू खणीला सराव करणारा विक्रम गायकवाड आलेला. जयेंद्रबा मुंडेंचा पत्ता एकवीस हजार रुपये ना. विक्रम गायकवाड हात वरती कर जरा.
पंच फिरा हो थोडं.
जोडीदार चला. खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षकांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे हो. मोलाची साथ सज्जन प्रेक्षकांनी दिली. तहान भूक हरपून ही विसरून बसलेली माणसं आहे. घराकडे काय चालला, घरच्या पातीला काय शिजायला लागलं याचं सगळं भान हरपलं आणि कुस्तीत काय चाललं हे बघताय. कान मात्र आवाजाकडे आहे बरं का. कुस्तीची कॉमेंट्री चालता बोलता कुस्तीचं वर्णन समाज प्रबोधन. असंख्य माणसं आली. आलेल्या प्रत्येक माणसाला माझी विनंती आहे, या उन्हाळ्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान वाढत चाललं. पुढच्या दहा वर्षात पन्नास पंचावन्न झालं तर माणसासारखा प्राणी सजीव जगू शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक तरी झाड लावा.
वृक्ष वल्ली आम्हा सोयरे, वनचरे वृक्ष वल्ली आम्हा सोयरे. चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबा महाराजांनी आपल्याला सांगितलं, झाडं लावा झाडे जगवा. चला प्रमोद काळे आखाड्यावरती या. प्रमोद काळे चला आखाड्यावरती या. मुसाच्या ताकदी पुढं राहुलची युक्ती आता जरा चालू नसती झाली बर का. शबास शबास, ओहो ओहो, भले भले भले, ओहो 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 ओ ब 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 ब. चल जरा प्रमोद, चला जरा प्रमोद, चला आखाड्यावरती चल. दोन नंबर कुस्तीचे पैलवान आखाड्यावरती या. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय आला. आखाड्यात कौला पिलवा पैलवान, ज्याची भिजली मल्ल म्हणून ओळख निर्माण होते, या मराठ मराठवाड्याचा उगवता तारा आणि अस्सल हिरा मानाचा तुरा असा प्रमोद काळे. भारत पट्टा कुस्ती केंद्राला सराव करणारा अर्जुन आवताडेंचा पट्टा आणि डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ आवताडेंचा पट्टा. प्रमोद काळे जरा हात वरती करा पैलवान, त्याच्याही वजनाकडे जाऊ नका, तब्येतीकडे जाऊ नका, कुस्ती लागल्यावर करणार. शबास. मुसा बरोबर इतक्या वेळेला कोणी टिकलं नाही बरं का. राहुल होता म्हणून टिकला, दुसऱ्याचं काम नाही. सोपं हो. शबास. कृष्णा भाऊ, ओहो शबास. ए माग लोटू नका आणि माग सरू नका, आगे बढकर कुस्ती करो, निकाली कुस्ती करा.
एकवीस हजार रुपये इनामाच्या जोडची पैलवान आल्या तर का विक्रम गायकवाड आणला. एक ईश्वरी देणगी लाभलेला उंचापुऱ्या तब्येतीचा गुणवंत गोरकुळे साहेब आखाड्यावरती एक नंबरच्या कुस्तीला सलामी देण्यासाठी तुम्ही जे कुस्ती पुरस्कृत केले, कुस्ती निकाली करा, लवकर कुस्ती करा. तीन मिनिटाचा टायमिंग बाबूदादांना दिला, कुस्ती करा. परिवर्तन संसार का नियम है, वक्त किसी का इंतजार करता नहीं. थांबला तो संपला. गती तिथं प्रगती केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई. कोणी रामायण या, कोणी महाभारत या, कोणी बायबल घ्या, कोणी कुराण पठण घ्या, प्रत्येक धर्मग्रंथात कुस्तीचा उल्लेख करून आला. रामायण जर घेतला तर इथं वारकरी संप्रदायाची माणसं आहेत. रामायणामध्ये वाली सुग्रीवाची कुस्ती झाली होती असा उल्लेख आहे. महाभारत जर घेतला तर भीमाची बकासुराची कुस्ती झाली, कृष्णाची कंसाची कुस्ती झाली, कृष्णाची चाणूराची कुस्ती झाली, भीमाने बकासुराला कुस्ती ठार मारला. शेवटचे दोन मिनिट बाकी. कृष्णानं कंसाला कुस्ती ठार मारलं, कृष्णानं चाणूराला कुस्ती ठार मारलं. आणि बायबल घेतला तर भरत आणि बाहुबली एक महान मल्ल होते असा उल्लेख आहे. पुराण पठण जर घेतला तर हजरत बलराजी हजरत अली महान मल्ल होते असा उल्लेख करून आला. ओ टाळी करा, टाळी करा, टाळी करा. मुसाचा ताबा घेणं एवढं सोपं नाही. आप ओ राहुल होता म्हणून घेतला, नाहीतर दुसऱ्याचं काम नाही बरं का. शाबास. आणि निघाला खिल्ली करून. शेवटचा एक मिनिट बाकी आहे. गर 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 मिनिट कटा सेकंद कटा पुढे सरकायला लागला. अखेर पंचाचा निर्णय. ओहो ओहो, शाबास.
आणि
टाइम संपला.
अखेर पंचाचा निर्णय दोघांसाठी, पंचाचा निर्णय दोघांसाठी. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा.